नमस्कार सर्वांना. मित्रांनो, अनेकाच्या मनात एक प्रश्न कायम येतो, मी मांसाहारी खातो तर मी जप, पूजा किंवा स्वामींची भक्ती करू शकत नाही का? आज आपण याच प्रश्नाचं योग्य, शांत आणि सत्य उत्तर पाहूया. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे देव कधीही आपल्या भक्ताला अन्नामुळे दूर करत नाही. आपण काय खातो हा वैयक्तिक निवडीचा भाग आहे, पण आपण मनाने किती स्वच्छ, श्रद्धेने किती प्रामाणिक आहोत, सेवेचं किती मनापासून आहोत, हे स्वामींना जास्त महत्त्वाचं आहे. स्वामी समर्थ स्वतः सांगतात, जो जसा आहे तसा माझा. म्हणजेच तुम्ही शाकाहारी असाल किंवा मांसाहारी, स्वामींची कृपा दोघांवर सारखीच असते. मांसाहारी खाणाऱ्यांनी पूजा करू नये किंवा जप करू नये असं शास्त्रात तर परंपरेत किंवा स्वामींच्या विचारात कुठेच लिहिलेलं नाही. देव म्हणजे प्रेम, स्वीकार आणि करुणा. ते आपल्याकडे मन पाहून कृपा करतात, ताटातलं अन्न नाही. आपण मांसाहारी खाल्ल्यावर जप करायचं असेल तर फक्त एक गोष्ट करा, हात पाय स्वच्छ धुवा, मन एकाग्र करा आणि श्रद्धेने श्री स्वामी समर्थ जपा. इतकंच पुरेसं आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन स्वच्छ हवं, मनात दोष, राग, मत्सर नसावा. देव हे मनातील भावना पाहतात, जिभेवर काय ठेवतो ते नाही. आजच्या काळात आपण श्रद्धा धरतो ते मनापासून, तर स्वामी आपल्यावर स्वीकारतात तितकाच मनापासून. म्हणून मांसाहारामुळे देवापासून दूर जाण्याची गरज नाही. आपण जिथे आहोत, जसे आहोत तसेच स्वामींची पायाशी जाऊया. त्यांची दया आणि कृपा नेहमीच आपल्यासोबत असेल. मित्रांनो, जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.